पंचगंगा नदीच्या पाणी पातळीबाबत माहिती देणाऱ्या कर्मचाऱ्याकडनं मोठी चूक झाली. आज दिवसभर पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आणि एकोणतीस फुटांवर पोहोचली अशी आकडेवारी देण्यात आली होती. मात्र एकोणतीस फुटांवर पोहोचल्यानंतर नदीचं पाणी पात्राबाहेर पडतं. संध्याकाळपर्यंत नदीचं पाणी पात्राच्या आतच होतं आणि ही गंभीर बाब लक्षात आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला नोटीस बजावली आहे. जिल्हा प्रशासनाकडनं वेळोवेळी देण्यात येणाऱ्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीच्या आकडेवारीतच घोळ झाल्यानं प्रशासनाचा भोंगळ कारभार समोर आलेला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारींनी.
गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरात पावसाची रिपरिप पाहायला मिळते. याच पावसाच्या वाढत्या प्रमाणामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत होती. पंचगंगा नदीची पाणी पातळी संध्याकाळ आज संध्या संध्याकाळपर्यंत एकोणतीस फुटावर पोहोचली असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं. मात्र एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही माहिती जी आहे ती कुठेतरी चुकीची असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. ही माहिती देणारा जो कर्मचारी असेल त्या कर्मचाऱ्याला एक नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. खरं तर दिवसभर संपूर्ण जिल्हाभर म्हणलं तर चालेल की चर्चा होती की पंचगंगा नदीची पाणी पातळी आता एकोणतीस फुटावर आहे म्हणल्यानंतर ही पातळी नदीचं पाणी जे आहे ते पात्राबाहेर पडणार. मात्र सध्या परिस्थिती जर पाहिली तर पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते पात्राच्या आतमध्येच आहे. ज्यावेळेस ही बाब लक्षात आली त्यावेळेस या संबंधित कर्मचाऱ्याला जिल्हा प्रशासनाकडून जाब विचारण्यात आला आणि आता जिल्हा प्रशासना याच कर्मचाऱ्याला नोटीस देखील बजावण्यात आलेली की ही जी माहिती जी आहे ती कोणत्या आधारे देण्यात आली. या सगळ्या सगळा परिसर जर पाहिला तर पंचगंगा नदीचं पाणी जे आहे ते पात्रा आतमध्येच आहे. जे अपडेट दिले जातं वेळोवेळी त्या अपडेटमध्ये सुद्धा काही प्रमाणात चुका ज्या आहेत त्या निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे ही गंभीर बाब जी आहे ती निदर्शनास आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने ही ही जी ही जी कारवाई ती कुठेतरी केल्याचं पाहायला मिळते. या सगळ्या आढावानंतर एकच सांगण्याचं ते म्हणजे की जिल्हा प्रशासन असेल, कर्मचारी असतील, या सगळ्यांनी या या सगळ्या बाबतची माहिती देत असताना कुठेतरी कामामध्ये कुचराई करू नये असंच एक वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. गेल्या काही तासांपूर्वीच पालकमंत्री आबिटकर यांनी सुद्धा या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला होता आणि त्यानंतरच आता जी गंभीर बाब आहे ती समोर आलेली आहे. मात्र सगळी परिस्थिती जर पाहायची झाली तर सध्या पंचगंगा नदीचं पाणी पाणी जे आहे ते पात्रामध्ये पात्राच्या आतमध्येच आहे आणि जर अशीच पावसाचं जर प्रमाण कमी राहिलं तर हे पाणी पातळी जी आहे ती कुठेतरी कमी होण्याची सुद्धा शक्यता आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.